प्रभू रामचंद्राचं हे रामराज्य. अरे तुमचा मंत्री विधान परिषद मध्ये रमी खेळताय, काय संदेश द्यायचा आहे? भारतरत्न सचिन तेंडुलकर रमीची जाहिरात करताय, कसले भारतरत्न? आमचा गोर गरीब चूर चूर करून मरताय, प्रचंड मेहनतीनं जगून जगून पाहतं पण जगता येत नाही. साधा पोराचं दप्तर घ्यायचं म्हटलं तर दहा डाव विचार करावा लागतं. ही कष्टकरी, काम करी, मेहनत करणाऱ्या प्रामाणिक लोकांची ही लढाई आहे भाऊ. हा पैसा जो उद्योगपत्याच्या घरात चालला आहे, श्रीमंत मालदार उद्योगपत्याच्या, लहान उद्योगपती नाही, मालदार उद्योगपत्याच्या घरी चालला, तो पैसा गरिबापर्यंत आणायचा आहे. लढाई खऱ्या अर्थानं आम्ही सांगतोय अर्थभेदाची आहे, जातीभेदाची नाही, धर्मभेदाची नाही, पैसों की लढाई है. अगर गरीब के पास पैसा नहीं जाएगा तो bacchu kadu लड़ना नहीं, मरने को भी तैयार है, हम मरने को भी तैयार है, हमें कोई परवाह नहीं है. अगर ऐसे बहाने में अगर मौत भी आ जाती है तो हंस हंस कर स्वीकार स्वीकारने वाला है bacchu kadu. आणि म्हणून आपण सगळ्यांनी तयार व्हा. आपल्या सर्वांना शाबासकी देतो, धन्यवाद देतो का आपण एवढ्या संख्येनं आपण सर्व जात पात धर्म पार्टी बाजूला ठेवून शेतकरी म्हणून, मजूर म्हणून, मी कामगार म्हणून इथं एकत्र झाले. लहान लहान उद्योजक पाहिले आपण, हे पानटपरीवाले काय हाल असेल यांचे त्यांना माहित. इथं फक्त वीस टक्केच लोक जगताय, बम पैसा कमावून राहिले असं आहे. एवढा पैसा का पावळ्यानं ओढा लागतं त्यांना. आपण पावळं वळून सहाले रुपये हाती येत नाही आणि त्याला पैसा पावळ्यानं ओढावा लागतं. लढाई पैसों की है भैया. वो झंडा दे के राजकारण कर रहे हैं, कहीं हरा झंडा, कहीं भगवा झंडा, कहीं नीला झंडा. हम झंडा लगाकर राजकारण करने वाला नहीं, पैसा देकर राजकारण होगा. वही सत्ते पे बैठेगा जो काम के हिसाब से दाम मिलेगा तभी मिलेगा, तभी पैसा, तभी सत्ता होगी. अगर काम है और दाम नहीं मिलेगा तो लढाई आलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही या भूमिकेतून सरकार कोणाचा याचा आमचा काही संबंध नाही, सरकार हमारे लिए खड़ा होना चाहिए. सरकार आमच्यासाठी उभं राहणं गरजेचं आहे. उद्योगपत्यांसाठी साडेसात लाख कोटी रुपये फक्त डिझेल आणि पेट्रोल कंपनीनं कमावलं भाऊ. पेट्रोल आणि डिझेल कंपनीनं देशातले सगळ्या जगातले भाव कमी झाले डिझेल पेट्रोलचे, सगळ्या जगात भाव कमी झाले, पण भारतात भाव वाढले चाळीस टक्क्यानं. आणि हे सगळे पैसे सात कंपनीवाल्याच्या हातात गेले, सात लाख करोड रुपये. हे एका इकडे लुटाचं, आता एसटीचं भाडं वाढवलंय. म्हणजे बहिणीला मोफत दिलं, एसटी मोफत, आणि भावाकडून तिकीट डबल. भावाला लुटाचं आणि बहिणीला मोफत द्यायचं, नवीन धंदा सुरू केला. म्हणजे दोन केळ्याच्या बाबतीत दहा रुपये वसूल करायचे आणि केळं दोनच हाती द्यायचे. वा बे सरकार.
पण आता आम्ही पेरलं तर खरी, पण भाव कसा भेटणार आहे? भावाशिवाय शेतकरी जगू शकत नाही. लढाई कर्जमाफी पुरती मर्यादित नाही. येणारी लढाई आम्ही हमी भावाची केल्याशिवाय राहणार नाही. अभी तो शुरुआत हो गई है, ये तो टेलर है, पिक्चर और बाकी है, और पिक्चर बाकी है, इससे भी धूमधाम होगा. आणि मग तुम्ही येण्यानं फार महत्वाचं आहे. मी एकटा येऊन थोडं चक्काजाम करू शकलो असतं. सगळ्या जाती धर्मातल्या पार्टीतल्या लोकांना सांगा का आपापली जात, आपापला धर्म, आपापला पार्टी आपल्या घरी ठेवा आणि जेव्हा शेतकरी मजूर अडचणीत येईल तेव्हा आम्ही सगळ्या जाती धर्मातले लोक रस्त्यावर आल्याशिवाय राहिलं नाही पाहिजे, कारण ही गरिबाची लढाई आहे. एक हजार रुपये वाढवले भाऊ दिव्यांगाचे, पैसा कोणाच्या घरी गेले रे? गरीबाच्या घरी गेला. अपन नहीं लड़ते थे तो फिर एक हजार रुपये मिळतात हमारे दिव्यांग भाई. ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, चालता येत नाही, बोलता येत नाही, त्या दिव्यांगासाठी आंदोलन करावं लागतं. ही अवस्था आहे, हे रामराज्य आहे, हे शिवराज्य आहे का? आज रमी खेळू खेळू आमचा गाव खेड्यातला शेतकरी पाय घासून घासून मेला, इथं थांबला नाही तर कृषी मंत्री सभागृहात रमी खेळतोय. आता काय राहिले शिल्लक? काय शिल्लक राहने वाले लोग है, जहाँ फांसी भी हो गई तो भी हटने वाले नहीं है. तोड़ देंगे साले को सब तरफ. अब गांधीगिरी खत्म हो गई है, भगत सिंह गिरी शुरू होने वाली है. मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पूर्ण केला पाहिजे. तुम्ही बोलले होते सात बारा कोरा कोरा, वीस टक्के हमी भाव, हमी भावाच्या वीस टक्के बोनस देणार होते, बोलायला तयार नाही आहे. आणि मग पैसे बाकी शक्तीपीठाले ऐंशी हजार कोटी द्यायला तयार आहे, कारण त्या गडचिरोलीच्या खदानातला माल, त्या उद्योगपत्याचा माल रत्नागिरीपर्यंत गेला पाहिजे, रत्नागिरीतून बोटीत गेला पाहिजे, बोटीतून विदेशात गेला पाहिजे. एका कंपनीसाठी ऐंशी हजार कोटी खर्च करता आणि लाख शेतकऱ्यांसाठी तुम्ही जर पैसे खर्च करत नसाल तर खबरदार. आता भगतसिंगगिरी आमची गांधीगिरी संपली आहे, आता भगतसिंगगिरी आम्ही सुरू केलेली आहे. काही न सांगता मंत्रालयात घुसल्याचं काम केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आम्ही गुन्हे गिन्हे दाखल वाले घबरावत नाही, बिलकुल नाही. साडेतीनशे पहिलेच आहे आणि माझ्या मायनं सांगितलंच होतं हजार होईपर्यंत थांबू नको म्हणून. शेतकरी शेतमजुरासाठी, वंचित घटकासाठी, माझा मेंढपाळ बांधव असेल, माझा मच्छीमार असेल, माझा शेतमजूर असेल, गावातला जो भूमिहीन आहे, ज्याच्याजवळ शेती नाही, तो जगत कसं पाहिलं पाहिजे. आज अशा सगळ्या विचित्र अवस्थेमध्ये रोज एक आत्महत्या आमच्या कानावर येतं. आता मराचं नाही, लढायचं आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यापेक्षा एक लढ घेऊन बाहेर रस्त्यावर आलं पाहिजे.
बहुत ताकत से लड़ने वाली है. अभी तो शुरुआत हो गई है, अभी बहुत बाकी है. अगला आंदोलन उनतीस तारीख को यवतमाळ में वसंतराव नाईक इनके समाधि स्थल पर निश्चित होऊंगा. आपण सर्वांनी तयारी आहे? हात वरते करा, दोन्ही हात वरते करा. जय जवान, जय जवान, बोल भारत माता की. धन्यवाद.
शेतकऱ्यासाठी आंदोलन करत आहोत. सन्माननीय बच्चूभाऊंनी याआधी मोजरी येथे उपोषण केलं, पैदल यात्रा काढली, आपल्या वाशिम जिल्ह्यातसुद्धा पैदल यात्रा काढली, पण कुठ सरकारने त्याची कुठलीही दखल घेतली नाही. म्हणून आम्ही आज बच्चूभाऊंना पाठिंबा देतोय. हे आपण पुसद नाका इथे आंदोलन करून देतोय. तर आमच्या मागण्या हेच आहेत की बाबा शेतकऱ्याचा शे सातबारा कोरा झाला पाहिजे आणि दिव्यांगांचं मानधन सहा हजार झालं पाहिजे. त्याचबरोबर मच्छीमार, कामगार यांचे बरेच प्रश्न मार्ग मार्गी लागले पाहिजे. यासाठी आम्ही आज इथं पुसद नाका वाशिम येथे रास्ता रोको आंदोलन करतो आणि ह्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर हे आंदोलन यापुढे याच्याहीपेक्षा जास्तच तीव्र असेल, एवढंच सांग.
या आंदोलनात कोण कोण सहभागी झालं?
यामध्ये आमचे संपर्क प्रमुख दत्ता महाराज पागदाने आहेत, सुरेशभाऊ मापारी आहेत, उद्धव उद्धवराव बाळासाहेब ठाकरे गटाचे, परत आमचे शहर प्रमुख इंदिरा आंबे.
हा, असं सांगा.
केली. आपण पाहिलो आहे की ज्या देशाला कृषी मंत्री जे मिळालेले आहेत आणि सरकार जे मिळाले आहे ते ते सरकारचं डोकं सारख्या भाजीसारखं झालेलं आहे. ज्यावेळेस सरकार सत्तेत येताना त्यांनी मोठमोठी आश्वासन दिली होती, त्यांच्या रोजनाम्यातून सांगितलं होतं की सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, दिव्यांगांना सहा हजार पेन्शन देऊ, शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव देऊ, पेरणी ते कापणी सर्व खर्च सरकारकडून करू. पण अद्याप शेतकऱ्यांनी त्या तोंडाला पाणी पुसली पाहिजे. एकीकडे शेतकरी आत्महत्या करत आहे आणि त्याची मात्र दखल सरकार घेत नसेल ते मुघलगट्ट मगरगट्ट सरकारला देशाला जो कृषी मंत्री लाभलेला आहे त्याचाही सोच जर मडकं मात्र रम्मी खेळण्यात व्यस्त असेल तर अशा सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि आज सरकारला हे रस्ता चक्काजाम आंदोलन करून आव्हान करतो, जर येत्या चोवीस तासामध्ये जर शेतकऱ्यांची कर्जमाफी नाही केली तर मंत्रालयाचा ताबा घेतल्याशिवाय सोडणार नाही.
शेतकऱ्याचा सातबारा कोरा करावा अशा पद्धतीची मागणी जी आहे ते
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.